महेश एक टॅक्सी ड्रायव्हर होता. एका रात्री तो प्रवासींना सोडून परत येत होता, तेव्हा रस्त्यात दोन मुलांनी गाडी थांबवली. त्यांच्यासोबत एक मुलगी सुद्धा होती, जी खूपच रडत होती. महेशला त्यांच्यावर संशय आला, त्यामुळे त्याने गाडी खराब होण्याचं नाटक केलं आणि त्या दोन मुलांना गाडीला धक्का द्यायला लावलं. ती मुलगी गाडीत बसलेली होती. जसं त्या मुलांनी धक्का द्यायला सुरुवात केली, महेशने गाडीचा वेग वाढवला आणि त्या मुलीला आपल्या घरी घेऊन गेला. पण तो तेव्हा आश्चर्यचकित झाला जेव्हा त्या मुलीने. महेश एक टॅक्सी ड्रायव्हर होता आणि ही टॅक्सी सुद्धा त्याला त्याच्या आईच्या आशीर्वादामुळेच मिळाली होती. त्याचे वडील त्याच्या लहानपणीच वारले होते. त्याच्या आईने लोकांच्या घरी धुनी भांडी करून त्याला लहानाचे मोठे केले होते. जसजसा महेश मोठा झाला, त्याने मजुरी करायला सुरुवात केली. तो सकाळ संध्याकाळ नाक्यावर जाऊन उभा राहत असे. लोकांचे जड सामान उतरवण्यासाठी तो मदत करायचा आणि लोक त्याला थोडेफार पैसे द्यायचे. त्याने कधीच कोणत्याही कामाला छोटे किंवा मोठे असं न समजता जे काम मिळेल ते मनापासून करत असे. रात्रीपर्यंत तो एवढे पैसे कमवायचा की दोघं आई आणि मुलगा सुखाने भाकरी खाऊ शकत होते. एक दिवस महेशला रस्त्यात एक छोटी बॅग सापडली, ज्यात खूप सारे पैसे होते. ती बॅग पाहून तो खूपच आनंदी झाला. घरी जाऊन त्याने आपल्या आईला सांगितलं की आई, देवाने आपलं ऐकलं आहे. देवाने नात्याच्या रूपात आपल्याला मदत पाठवली आहे. तेव्हा आईने विचारलं, असं काय झालंय रे? तेव्हा महेशने ती बॅग आईच्या हातात दिली आणि म्हणाला की आई, या बॅगेत दोन लाख रुपये आहेत. ही मला रस्त्यावर सापडली. तेव्हा त्याची आई म्हणाली की बाळा, यावर आपला काहीही हक्क नाही. ही बॅग जिथे सापडली आहे तिथे जाऊन सगळ्या लोकांना विचार, कोणाची बॅग हरवली आहे का? जो माणूस बॅगेची निशाणी सांगेल त्यालाच ती दे. असं सुद्धा असू शकतं की ही बॅग एखाद्या गरजवंताची असेल, ज्याने आयुष्यभराची पुंजी साठवली असेल. आईचं बोलणं ऐकून महेश परत त्या ठिकाणी गेला जिथे बॅग सापडली होती. तिथे तो सगळ्यांसमोर म्हणाला की मला एक बॅग सापडली आहे, पण जो कोणी बॅगची निशाणी सांगेल त्यालाच ती बॅग दिली जाईल. महेश महिनाभर हेच करत राहिला, पण कोणीही बॅगचा मालक त्याच्याकडे आला नाही. नंतर त्याने ही गोष्ट एका ब्राह्मणाला सांगितली. तेव्हा त्या ब्राह्मणाने त्याला सांगितलं की आता त्या बॅगेवर तुझाच हक्क आहे. महेशने त्याच पैशांनी एक जुनी टॅक्सी खरेदी केली आणि त्यावरूनच घर खर्च भागवायला सुरुवात केली. तो अत्यंत प्रामाणिकपणे पॅसेंजरकडून पैसे घेत असे. त्याच्या आईने नेहमीच त्याला प्रामाणिकपणे कमाई करण्याचं शिकवलं होतं. एक दिवस मात्र त्याच्या आयुष्यात अशी एक घटना घडली की त्यानंतर त्याचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं.
त्या दिवशी तो टॅक्सी चालवत होता. रात्रीचा शेवटचा पॅसेंजर त्याच्या टॅक्सीत बसला आणि त्याचे पोहोचायचे ठिकाण शहरापासून खूपच दूर होते. रस्ता सुनसान होता, त्यामुळे त्या पॅसेंजरला पोहोचवता पोहोचवता रात्रीचे बारा वाजले. महेश परत येत होता तेव्हा त्याने टॅक्सीची गती थोडी वाढवली होती. तेव्हाच त्याला रस्त्याच्या कडेला दोन मुलं हात करताना दिसली. ते थांबण्याचा इशारा करत होते. महेशने गाडीचा वेग कमी केला आणि थांबवली. त्याच्या मनात विचार आला की तो खूप थकलेला आहे आणि झोपही येत आहे, त्यामुळे तो आता कोणालाही गाडीत घेणार नाही. पण जसे त्याने गाडी थांबवली त्याला समजले की ती दोन मुलं खूपच तणावात आहेत. त्यांनी विनंती केली की आम्हाला एका ठिकाणी जायचं आहे, पोहोचणं खूप गरजेचं आहे. महेशने उत्तर दिलं की रात्रीचे साडेबारा वाजले आहेत आणि मला घरी जायचं आहे. तेव्हा ती दोघं म्हणाले की तू जितके पैसे सांगशील तेवढे आम्ही देऊ, पण आता तुझ्याशिवाय आम्हाला कुठलीही टॅक्सी मिळणार नाही, कृपया मदत कर. महेशने खोल श्वास घेतला आणि म्हणाला की ठीक आहे, बसा. पण जसे ते गाडीत बसले, महेशच्या नजरेत एक गोष्ट आली ज्यामुळे त्याची झोपच उडाली. त्या दोघांच्या हातात एक संशयास्पद वस्तू होती, तरीही तो काहीच बोलला नाही. ते तिघं प्रवास करत असतानाच मध्येच त्या दोघांनी गाडी थांबवायला सांगितली आणि म्हणाले की कृपया काही वेळ गाडी इथे थांबवा, आम्ही दहा मिनिटात परत येतो. त्यांनी त्यांच्या हातातील हत्यारे गाडीत ठेवले आणि बाहेर गेले. हे पाहून महेश खूपच चिंतेत पडला. त्याच्या मनात विचार येऊ लागले की हे कोण लोक आहेत, त्यांचे उद्दिष्ट काय आहे. तो विचार करत असतानाच ती दोघं परत आली आणि त्यांच्यासोबत अठरा एकोणावीस वर्षांची एक मुलगी होती. तिच्या अंगावर एक शाल होती आणि चेहऱ्यावर प्रचंड भीती स्पष्ट दिसत होती. तिचे डोळे घाबरलेले होते आणि ती थरथरत होती. तिची अवस्था पाहून स्पष्ट होत होते की काहीतरी अघटित घडले आहे. त्या दोघांनी त्या मुलीकडे रागाने पाहिलं आणि ती ओरडून म्हणाले की लवकर गाडीत बस. ती बिचारी काहीही न बोलता शांतपणे गाडीत बसली. एक मुलगा तिच्या उजव्या बाजूला बसला आणि दुसरा डावीकडे. महेश पुढच्या आरशातून सारखा मागे पाहत होता. ती मुलगी हळू आवाजात रडत होती. महेशच्या मनात लगेचच शंका आली, काहीतरी गडबड आहे. कारण त्या दोघांच्या हातात जे हत्यारं होती ते होते चाकू, दोरी आणि फावडे. त्या मुलीचं रडणं जसजसं वाढू लागलं तसतशी ती दोघं तिला घाबरवून गप्प करत होते. ते धमकावत म्हणत होते की हा आवाज बंद कर, नाहीतर इथेच गळा दाबून तुला संपवू.
ती मुलगी त्यांना पुन्हा पुन्हा म्हणत होती की मी निर्दोष आहे, मी काहीच केलं नाही. पण ते तिचं काहीही ऐकत नव्हते. महेशच्या मनात आता विचार सुरू झाले होते की पुढे काय करायचं, पण त्याला कल्पना नव्हती की याचे परिणाम किती गंभीर असू शकतात. त्याने टॅक्सीचा वेग हळूहळू कमी केला आणि अचानक एक झटका देऊन गाडी थांबवली. त्या दोघांनी विचारलं, काय झालं, गाडी का थांबवलीस? महेश म्हणाला की पाहतो नक्की काय झाले, माझी गाडी जुनी आहे, सतत यात काही ना काही बिघाड होतच असतो. अर्ध्या रस्त्यात बंद पडणं हिचं काही नवीन नाही. तो गाडीतून खाली उतरला आणि बोनेट उघडून तपासण्याचं नाटक करू लागला. काही वेळ बिनकामाचं इकडचं तिकडं हलवून तो पुन्हा गाडीत बसला आणि म्हणाला की ही गाडी धक्का दिल्यावरच सुरू होते. तुम्हाला काही अडचण नसेल तर थोडा धक्का द्या, म्हणजे गाडी सुरू होईल आणि मी तुम्हाला तुमच्या ठिकाणी पोहोचून घरी जाऊ शकेन. ते दोघं गाडीतून उतरले. ती मुलगी अजूनही रडतच होती. ती दोघं गाडीला धक्का देऊ लागली आणि महेशने गाडी सुरू करताच अचानक वेगात पुढे निघून गेला. ते दोघं मागून आरडाओरड करत राहिले, पण महेशने गाडी थांबवली नाही. रस्ता पूर्णपणे सुनसान होता, त्यामुळे त्यावेळेला दुसरी कुठलीही गाडी तिथे नव्हती आणि ते दोघं महेशचा पाठलागही करू शकले नाही. ती मुलगी हे सगळं पाहून सुरुवातीला शांत बसून राहिली, पण नंतर ती घाबरली आणि महेशला म्हणाली की तू गाडी का थांबवत नाहीस? गाडीचा वेग इतका वाढवला का आहेस? देवासाठी माझ्यासोबत काही वाईट करू नकोस. पण महेशने तिला काहीच उत्तर दिलं नाही. ती अजूनही रडतच होती. ती अजूनही रडत होती आणि पुन्हा पुन्हा म्हणत होती की हे बघा, मी चांगल्या घरातील मुलगी आहे, माझ्यावर अन्याय करू नका. महेशने गाडी थेट आपल्या घरासमोर नेऊन थांबवली आणि तिला म्हणाला की गाडीतून खाली उतर. ती घाबरत घाबरत खाली उतरली, पण तिचं रडणं थांबत नव्हतं. महेशने घराचा दरवाजा वाजवला. त्याची आई दरवाजा उघडते आणि महेश सोबत एक अनोळखी मुलगी पाहून ती आश्चर्यचकित होते, थोडी काळजीतही पडते. महेश त्या मुलीला आत यायला सांगतो आणि स्वतः तिच्या मागे घरात जातो. आईला म्हणतो की आई, हिला तुझ्या खोलीत घेऊन जा, ही खूपच त्रासात आहे. दोन मुलं हिचा खून करणार होती, मला संशय आला म्हणून मी हिला इथे घेऊन आलो. हे ऐकून ती मुलगी चकित होऊन महेशकडे पाहू लागली. आईने तिचा हात धरला आणि तिला आपल्या खोलीत घेऊन गेली. रात्र खूप झाली होती म्हणून आईने तिला काही विचारलं नाही, फक्त जेवायला विचारलं. तिला जेवण दिलं आणि म्हणाली की आता विश्रांती घे. आई बाहेर आली तर महेश अजून उपाशी बसलेला होता. ती त्याला म्हणाली की कोण आहे ही मुलगी? महेश म्हणाला की आई, आधी काहीतरी खायला दे, नंतर सगळं सांगतो. आईने नजर चोरली आणि म्हणाली की तुझ्यासाठी ठेवलेली शेवटची भाकरी मी तिला खाऊ घातली, घरात सगळं राशन संपलं आहे. हे ऐकून महेशने तिच्या हातावर आपला हात ठेवला आणि म्हणाला की आई, तू खूप चांगलं केलंस. ती बिचारी आधीच खूप घाबरलेली होती, तिला यावेळी तुझी गरज होती. तेव्हा आई म्हणाली की मग तू आता काय खाणार?
महेश उठला, समोरच्या मडक्यातून दोन तीन ग्लास पाणी प्याला आणि म्हणाला की आता बस, माझं पोट भरलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा महेश रात्री घरी आला तेव्हा त्याने आईला विचारलं की तू त्या मुलीला विचारलं का की ती कोण आहे, कुठून आली आहे, तिचं नेमकं प्रकरण काय आहे? तेव्हा आई म्हणाली की हो, मी तिला विचारलं, तिने तिचं सगळं सत्य मला सांगितलं आहे. ती खूप साधी, सरळ आणि सुसंस्कृत मुलगी आहे, पण तिच्या आयुष्यात काही अशा घटना घडल्या की तिचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तिचं नाव स्वाती आहे आणि जे दोन मुलं तिच्यासोबत टॅक्सीमध्ये होते ते तिचे सख्खे भाऊ होते. आईचं हे बोलणं ऐकून महेश थक्क झाला. इतक्यात आतल्या खोलीतून स्वाती बाहेर आली आणि पुढची गोष्ट सांगू लागली. माझं नाव स्वाती आहे. माझा जन्म रामपूर नावाच्या गावात झाला. त्या गावात मीच सगळ्यात सुंदर मुलगी मानली जायचे. मी आणि गावातल्या इतर मुली दररोज नदीवरून पाणी भरायला जायचो, कारण आमचं गाव खेडेगाव असल्यामुळे तिथे शहरासारख्या सुविधा नव्हत्या. एक दिवस आम्ही पाणी भरून परत येत असताना रस्त्यात एक अनोळखी माणूस मला भेटला. तो मला एका ठिकाणाचा पत्ता विचारत होता. मी त्याला पत्ता सांगत होते, पण माझ्या मैत्रिणी आश्चर्याने माझ्याकडे पाहत होत्या, कारण आमच्या गावात अनोळखी पुरुषांशी बोलायला बंदी होती. माझ्या काही मैत्रिणींना माझं रूप आवडत नव्हतं, त्यांना माझा हेवा वाटायचा, म्हणून त्यांनी गावात माझ्याबद्दल अफवा पसरवल्या की मी कोणाशी तरी संबंध ठेवते आणि नदीवर त्यालाच भेटायला जाते. ही गोष्ट जेव्हा माझ्या भावांपर्यंत पोहोचली तेव्हा त्यांना वाटलं की त्यांच्या सन्मानाला धक्का बसला आहे. त्यांनी माझ्यावर राग काढायला सुरुवात केली आणि मोठ्याने विचारलं की तू त्या दिवशी कोणत्या अनोळखी माणसाशी बोलली होतीस का? मला आठवलं की त्या दिवशी एक माणूस मला पत्ता विचारत होता. मी भावांना सांगू लागले की हो, त्या दिवशी एक तरुण मला रस्त्यात भेटला होता आणि तो मला, मी वाक्यही पूर्ण केलं नव्हतं इतक्यात माझ्या मोठ्या भावाने मला कानाखाली मारली आणि ओरडून म्हणाला की बस झालं, तू आम्हाला गावात तोंड दाखवण्यास लायक ठेवलं नाहीस, आम्ही तुझा खूनच करू, हेच आमचं कुटुंबाच्या इज्जतीसाठी योग्य आहे. मी जोर जोरात रडायला लागले. म्हणत होते की दादा, माझी पूर्ण गोष्ट तर ऐकून घ्या, मी काहीही चुकीचं केलेलं नाही. पण कोणीही माझं ऐकलं नाही. त्यांनी मला जबरदस्तीने एका खोलीत बंद केलं. मी आतून जोर जोरात रडत होते, मदतीसाठी ओरडत होते. मी आईशी बोलण्याचा प्रयत्नही केला, पण माझ्या भावांनी स्पष्ट धमकी दिली होती की जर कोणी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला किंवा स्वातीशी कोणतंही नातं जोडायचा प्रयत्न केला तर आम्ही तिला सगळ्या गावासमोर शिक्षा देऊ, जेणेकरून सगळ्यांना कळेल की अशा मोठ्या चुकीची शिक्षा काय असते आणि मग गावातली कोणतीही मुलगी अशी चूक करणार नाही.
दोन दिवस मी खोलीत बंद होते. कोणीच मला त्या खोलीतून बाहेर काढले नव्हते. शेवटी दोन दिवसानंतर माझे बाबा शहरातून परत आले. तेव्हा नेहमीप्रमाणे त्यांनी मला आवाज दिला. माझे बाबा गावाचे सरपंच होते. खूप चांगले आणि सज्जन व्यक्ती होते. जेव्हा त्यांनी घरात येताच मला हाक मारली तेव्हा माझे दोन्ही भाऊ रागाने त्यांच्या समोर आले. बाबांना श्वास घेण्याचीही संधी न देता त्यांनी माझ्याबद्दल सगळं काही सांगून टाकलं. हे ऐकून बाबांनी आश्चर्याने मान नकारार्थी हलवली आणि ते म्हणाले की हे शक्यच नाही. मला विश्वासच बसत नाही की माझी स्वाती असं काही करू शकते. नक्कीच तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला आहे. पण दोघे भाऊ सातत्याने माझ्या चारित्र्यावर शंका घेऊन ओरडत होते. हे सगळं बाबा सहन करू शकले नाही आणि तिथे जमिनीवर कोसळले. त्यांना पडलेलं पाहून आई जोरजोराने किंचाळायला लागली. मी खोलीत कैद होते, पण बाहेरचं सगळं ऐकत होते. जेव्हा मी आईची किंचाळी ऐकली तेव्हा मला काहीतरी गंभीर घडल्याची जाणीव झाली. मी ही मोठमोठ्याने ओरडून म्हणू लागले की बाबा, मी काहीच केलं नाही. हे सगळं खोटं आहे. हे एक रचलेलं षडयंत्र आहे. बाबांना हार्ट अटॅक आला होता. त्यांना शहरातील मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथे त्यांना दाखल केलं गेलं. माझ्यामुळे बाबांना हार्ट अटॅक आला, त्यांची तब्येत बिघडली. तीही जबाबदारी माझ्यावरच आली. मग माझ्या भावांनी निर्णय घेतला की स्वातीला आता काहीही करून सोडायचं नाही. तिला रात्री एका सुनसान जागेवर नेऊन तिचा खून करायचा आणि तिला तिथेच पुरून टाकायचं. पण अगदी त्या क्षणी महेश टॅक्सी घेऊन तिथे पोहोचला आणि त्याने मला त्यांच्या तावडीतून वाचवलं. महेशने जेव्हा स्वातीचे हे बोलणे ऐकले तेव्हा तो सुन्न झाला. इतक्या साध्या गैरसमजुतीमुळे एका निरागस मुलीचे आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. स्वातीचं म्हणणं होतं की महेशच माझ्यासाठी देवाने पाठवलेला दूत होता. जर तो त्या क्षणी तिथे आला नसता तर मी आज हयातही नसते. माझ्या भावांनी माझा खून करून मला कुठेतरी पुरून टाकलं असतं. हे सर्व ऐकून महेशने एक खोल श्वास घेतला आणि देवाचे आभार मानले की त्याने त्यावेळी गाडी थांबवली. स्वाती आता महेशच्याच घरी राहू लागली होती. महेशच्या आईने तर तिला आपली मुलगीच मानलं होतं आणि तिला मुलीसारखं प्रेम देऊ लागली होती. त्या तिच्याशी आपले सुखदुःख शेअर करत आपल्याबद्दलच्या आठवणी सांगत होत्या आणि काही दिवसातच स्वाती त्या घरात मिसळून गेली होती. मात्र जेव्हा महेश रात्री कामावरून घरी यायचा तेव्हा स्वाती एका खोलीत शांतपणे बंद राहत असे. ती महेशच्या आईच्या खोलीतच झोपत होती. अशा पद्धतीने एका घरात राहणे फार काळ योग्य नव्हते. त्यामुळे स्वातीच्या स्वभावाची जाणीव घेत महेशच्या आईने एक दिवस महेशला जवळ बोलावलं आणि म्हणाली की बघ रे महेश, लग्नाचं वय तुझंही झालं आहे आणि ही मुलगी इतकी चांगली प्रेमळ आहे. माझी इच्छा आहे की तू स्वातीशी लग्न करावं. तुझ्यासाठी तिच्यापेक्षा चांगली मुलगी मला वाटतं सापडणार नाही.
महेशने आजपर्यंत आपल्या आईचं कोणतंही म्हणणं नाकारलं नव्हतं आणि त्याने हे देखील नाकारलं नाही. काही दिवसांनी अगदी साध्या पद्धतीने महेश आणि स्वातीचं लग्न लावून देण्यात आलं आणि त्यांच्या आयुष्याची नवी सुरुवात झाली. दिवस हळूहळू पुढे सरकत होते. महेश आणि स्वाती दोघेही एकमेकांसाठी आदर्श नवरा बायको ठरत होते. स्वातीने संपूर्ण घराची जबाबदारी उचलली होती आणि आपल्या सासूबाईंची मनापासून ती सेवा करत होती. महेश सुद्धा जेव्हा थकून घरी परत यायचा तेव्हा तो थेट आपल्या आईजवळ जायचा आणि तेव्हा स्वाती पाण्याचा ग्लास व जेवण घेऊन त्याच्या जवळ यायची. तिघही मिळून जेवत आणि दिवसभराच्या गप्पा करत असत. त्यांचे दिवस अगदी आनंदात चालले होते. देवाने त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी दिली होती. त्यांच्या लग्नाला सहा वर्ष झाली होती आणि या सहा वर्षात कधीच त्यांच्यात वाद झाला नव्हता. महेशनेही कधीच स्वातीचा भूतकाळ उकरून काढण्याचा प्रयत्न केला नव्हता. एक दिवस महेश कामावरून घरी आला तेव्हा तो खूप थकलेला होता. त्याची तब्येत थोडीशी बिघडलेली होती, म्हणून जेवण करून तो लगेचच झोपून गेला. पण मध्यरात्री त्याची झोप स्वातीच्या हलकेशा रडण्याने मोडली. स्वाती अश्रू गाळत होती आणि हुस्कारी घेत होती. हे पाहून महेश खडबडून जागा झाला. तो घाबरून तिच्या जवळ गेला आणि विचारू लागला की तू इतकी का रडतेस? काय झालं आहे? काही दुखतंय का? तेव्हा स्वातीने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाली की मला माझ्या आई बाबांची खूप आठवण येत आहे. किती वर्ष झाली मी त्यांना पाहिलं सुद्धा नाही. जर माझ्या सख्या भावांनी माझ्यासोबत असं काही केलं नसतं तर कदाचित मी माझ्या आई वडिलांपासून इतकी दूर झाले नसते. स्वातीचं बोलणं ऐकून महेश शांत झाला आणि विचारात पडला की खरंच आई वडिलांची उणीव प्रत्येकालाच जाणवते. सहा वर्ष झाली स्वाती आपल्या आई वडिलांपासून दूर आहे. थोडा वेळ विचार करून महेशने स्वातीला दिलासा दिला आणि तिला वचन दिलं की मी तुझी आणि तुझ्या आई बाबांची भेट नक्कीच घडवून आणेन. तू काळजी करू नकोस आणि आता शांत झोप, नाहीतर तुझ्या रडण्यामुळे आपली मुलं जागी होतील आणि काळजीत पडतील. नवऱ्याच्या या बोलण्याने स्वाती थोडी सावरली आणि झोपून गेली. दुसऱ्या दिवशी महेश कामावर गेला नाही. त्याऐवजी तो त्या गावाकडे गेला जिथे स्वाती पूर्वी राहायची आणि जिथे तिचे वडील सरपंच होते. महेश त्या गावात पोहोचला आणि थोडं पुढे गेल्यावर त्याला तिथे पंचायत भरलेली दिसली. गावकरी खाली बसले होते आणि समोर सरपंच काही विषयावर बोलत होते. वातावरण खूपच शांत आणि समजूतदार वाटत होतं. महेश सुद्धा त्या लोकात जाऊन बसला. त्याच वेळी दोन मुलं त्याच्या जवळ येऊन उभी राहिली. तीच दोन मुलं जी सहा वर्षांपूर्वी त्याच्या गाडीत बसली होती. कदाचित तेच स्वातीचे सख्खे भाऊ होते. पण इथे बसलेल्या सरपंचांपैकी स्वातीचे वडील कोण होते हे महेशला माहित नव्हतं. तेव्हाच ती दोन मुलं एका माणसाच्या दोन्ही बाजूंनी जाऊन उभी राहिली आणि हळूहळू त्यांच्या कानात काहीतरी बोलू लागली.
महेशने त्यावरून ओळखलं की हेच स्वातीचे वडील असावे. ते खूपच अशक्त आणि अस्वस्थ दिसत होते. त्यांच्या डोळ्यात एक प्रकारची हतबलता होती, जणू त्यांचं काहीतरी अतिशय मौल्यवान हरवलं आहे. त्यांचं हे रूप पाहून महेशला खरंच त्यांच्या परिस्थितीबद्दल वाईट वाटलं. नक्कीच स्वातीच्या घटनेमुळे त्यांची ही अवस्था झाली असावी. तेव्हाच त्या माणसाची म्हणजे सरपंचांची नजर महेशवर गेली. त्यांनी हाताने इशारा करून महेशला जवळ बोलावलं. महेश थोडा गोंधळला, कारण तो जर उठून गेला असता तर ती दोन मुलं त्याला ओळखू शकली असती आणि काहीही अनपेक्षित घडू शकलं असतं. पुढे जाण्याआधी महेश उभा राहिला आणि म्हणाला की सरपंच साहेब, मला तुमच्याकडून माझ्या सुरक्षतेची हमी हवी आहे. मला खात्री आहे की तुम्ही या गावात असताना माझ्या जीवाला कोणताही धोका होणार नाही. हे ऐकून सरपंचच म्हणजे स्वातीचे वडील म्हणाले की आम्ही या गावाचे सरपंच आहोत. आमच्या समोर आमच्या पाहुण्यांचं काहीही वाईट होणार नाही. तुम्ही पुढे या आणि सांगा, तुम्ही या गावात कोणत्या कामासाठी आला आहात? महेश चालत चालत सरपंचांजवळ गेला. ते दोघं मुलं महेशकडे खूप बारकाईने पाहत होते. सहा वर्षात थोडेफार चेहरे बदलले होते, पण लवकरच त्यांनी महेशला ओळखलं. स्वातीचे दोन्ही भाऊ अचानक उठून आपल्या वडिलांना काहीतरी सांगू लागले. तेव्हाच वडिलांनी त्यांना हाताने शांत बसवले आणि महेशला विचारले की सांगा, तुम्ही कोणत्या कामासाठी आले आहात? कोण आहात तुम्ही? हे ऐकून महेशने एक नजर सभोवतालच्या लोकांवर टाकली आणि म्हणाला की मी इथे सगळ्यांसमोर काही सांगू शकणार नाही. मला तुमच्याशी एकट्यात बोलायचं आहे. थोड्याच वेळात पंचायत संपली आणि स्वातीचे वडील महेशला घेऊन त्यांच्या घरी गेले. महेशला हॉलमध्ये बसवण्यात आलं आणि त्यांनी विचारलं की काय बोलायचं आहे तुम्हाला, आमच्याशी एकट्यात बोला. महेशने एक खोल श्वास घेतला आणि सुरुवातीपासून सगळी कहाणी सांगू लागला. कशी एक रात्री दोन मुलं एका मुलीला घेऊन त्याला भेटले, कोणती तारीख होती, तो दिवस आणि कसं त्या मुलीचा जीव त्याने वाचवला. नंतर त्या मुलीने सांगितलं की तिच्यावर कसे आरोप लावले गेले होते. हे सगळं ऐकल्यानंतर एका क्षणासाठी स्वातीच्या वडिलांचं शरीर थरथरू लागलं. ते विचारात पडले. कदाचित त्यांना त्यांची मुलगी आठवली होती. त्यांना काहीतरी बोलायचं होतं, पण ते बोलू शकत नव्हते. तेव्हाच महेश म्हणाला की तुम्हाला माहिती आहे का ती मुलगी कोण होती? ती मुलगी तुमचीच मुलगी होती, स्वाती पाटील, जी आज माझ्या घरी माझी पत्नी म्हणून सन्मानाने आयुष्य जगते. हे शब्द ऐकून स्वातीच्या वडिलांनी महेशकडे तडफडून पाहिलं आणि विचारलं, म्हणजे माझी मुलगी जिवंत आहे, ती तुमच्याकडे आहे? पण माझ्या मुलांनी तर मला नेहमी सांगितलं की स्वाती ज्याच्यावर प्रेम करत होती त्याच्यासोबत रात्री पळून गेली. त्यांनी सांगितलं होतं की मला हार्ट अटॅक आल्यामुळे त्यांनी मला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्या संधीचा फायदा घेऊन स्वाती पळून गेली. मी तर हाच विचार करत होतो की माहित नाही माझी मुलगी कुठल्या परिस्थितीत असेल. तिने माझ्या प्रेमाची, माझ्या संस्काराची हीच किंमत केली का?
मी तर रोज पूजा पाठ करताना देवाजवळ तिच्या सुखासाठी प्रार्थना करत होतो आणि माझी मुलगी मला या अवस्थेत एकटी सोडून गेली. महेशने त्यांचे सगळे गैरसमज दूर केले होते आणि शेवटी तो स्वातीच्या वडिलांना म्हणाला की तुम्ही तुमच्या मुलीवर संशय कसा काय घेतलात? मी तर तिला ओळखतही नव्हतो. जेव्हा तिची परिस्थिती पाहिली तेव्हा लगेच मी तिची मदत करण्यासाठी तयार झालो. तिचा स्वभाव आणि तिच्यावरचे संस्कार पाहून माझ्या आईला ती खूप आवडली आणि माझ्या आईने आमचं लग्न लावून दिलं. मागील सहा वर्षात मला तिच्यात कधीच काही कमतरता जाणवली नाही. ती एक साधी, सरळ आणि चांगली मुलगी आहे. मला अभिमान वाटतो की स्वातीसारखी पत्नी मला लाभली, जी जरी सरपंचाची आणि श्रीमंत घरची मुलगी होती तरी सुद्धा या सहा वर्षात ती माझ्यासोबत अगदी साधेपणाने माझ्या जीवनशैलीनुसारच जगत आली आहे. हे ऐकून स्वातीचे वडील जोरजोरात रडू लागले. त्यांनी महेशचे खूप आभार मानले की त्याने त्यांच्या मुलीची इतक्या प्रेमाने काळजी घेतली. पण त्याच वेळी त्यांना त्यांच्या दोन्ही मुलांवर खूप राग आला. त्यांनी त्या दोघांना बोलावलं आणि रागात संपूर्ण प्रॉपर्टीमधून बेदखल करत म्हणाले की तुमच्याचमुळे माझ्या मुलीवर ही वेळ आली. तिच्या आयुष्याचे निर्णय घेण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला होता? आणि हा तर देवाने पाठवलेला देवदूत आहे. जर त्या रात्री महेश तिथे नसता तर कदाचित माझी मुलगी पुन्हा मला भेटलीच नसती. मी आयुष्यभर तिला चुकीचं समजत राहिलो असतो. त्या दोघा भावांनी माना खाली घातल्या होत्या आणि आपल्या वडिलांची माफी मागत होते, पण त्यांना त्यांनी माफ केला नाही. खरं तर स्वातीच्या भावांनी हे सगळं एक केवळ प्रॉपर्टीसाठी केलं होतं, कारण तिच्या वडिलांनी अर्धी मालमत्ता स्वातीच्या नावावर करण्याचा निर्णय घेतला होता. हे कळताच त्यांनी हे सर्व कट रचला होता. म्हणूनच आता तिच्या वडिलांनी त्यांना पूर्णतः प्रॉपर्टीतून बेदखल केलं. त्या रात्री महेश नेहमीप्रमाणे घरी गेला. नेहमीसारखी स्वाती त्याला पाण्याचा ग्लास घेऊन आली, पण समोरचं दृश्य पाहून तिच्या हातून तो ग्लास खाली पडला. समोर तिचे वडील उभे होते आणि त्यांच्या शेजारी महेश. वडिलांना समोर पाहून तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. ती थरथरत त्यांच्या जवळ गेली, त्यांना स्पर्श केला आणि मिठी मारून जोर जोरात रडू लागली. वर्षानुवर्ष साठवलेलं दुःख अश्रूंच्या रूपात वाहू लागलं, पण आता सगळे गैरसमज दूर झाले होते. त्या क्षणी एक नजर महेशकडे टाकून डोळ्यातूनच स्वातीने त्याचे आभार मानले. तर मित्रांनो, कशी वाटली कथा कमेंट करून नक्कीच सांगा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि अशाच आणखी कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.